अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गुढीपाडवा हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि हिंदू सण आहे. नवीन वर्षाची सुरुवात या गुढीपाडव्यानेच होते. या दिवशी घरी नवनवीन वस्तू खरेदी करणं, भेटवस्तू देणं एवढंच नाही तर सोनं खरेदी करणं यालाही महत्त्व आहे. या दिवशी घरात गुढी उभा करून त्याची मनोभावे पूजा केली जाते. याशिवाय घरी नवीन नवीन वस्तू घरी खरेदी केली जातात. गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं. या दिवशी सोनं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन वस्तू घर खरेदी केल्यामुळे, गुंतवणूक केल्यामुळे त्याचे परिणाम लाभदायी असतात असं मानलं जातं. काही काही जण आवड म्हणून तर काही जण गुंतवणूक म्हणून सोने खरेदी करतात. नऊ वर्षात नात्यातील गोडवा जपण्यासाठी देखील सोन्याची किंवा चांदीची वस्तू एकमेकांना भेट म्हणून दिली जाते. सणाच्या निमित्ताने तुम्ही सोनं खरेदी केली तर ती तुमची एक उत्तम गुंतवणूक होते. पण कदाचित पूर्वीपासून हाच विचार करून सोनं किंवा चांदीचे दागिने देखील कर खरेदी करण्याला महत्त्व प्राप्त झालं असावं. पण सोनं खरेदी करणं आता प्रत्येकाला शक्य नाही आहे, कारण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू मला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करता येतील. यामुळे घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मीची कृपा राहील, घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तू खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज व्हिडिओमध्ये शेअर करणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे रविवारी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला सोनं चांदी खरेदी करता येतं, कारण वर्षभरामध्ये साडेतीन शुभ मुहूर्त असतात आणि त्यापैकी सगळ्यात पहिला शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आवर्जून नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि सुरुवातीला जर आपण सोन्यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या तर वर्षभर मग घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही. पूर्वीपासूनच चालत आलेली ही परंपरा आहे की काही शुभमुहूर्त असतील, जसं की साडेतीन शुभमुहूर्त किंवा गुरुपुष्यामृत योग असेल तर या दिवशी गुंजभर का होना सोनं खरेदी करावं. पण सोन्याचे चढलेले भाव बघता आता प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाहीये. त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करता येतील ते आता आपण बघूयात. तर बघा, ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत, कारण त्या दिवशी त्या शुभ मुहूर्ताला त्याला तेवढं महत्त्व आहे. त्यामुळे या वस्तू तुम्हाला खरेदी करणं त्याच दिवशी करायच्या आहेत, किंवा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवला तरी चालेल आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर त्याची पूजा केली तर तसंही चालेल. पण खरं सांगायचं तर शुभ मुहूर्तावरती आपण कोणत्याही वस्तू खरेदी करून आणतो तर त्याचं महत्त्व जास्त आहे आणि तितक्याच पटीनं आपल्याला ते लाभ होतात.
म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये गुढी उभारल्यानंतर तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. तर आता कोणकोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येतील, तर तसं तर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होणार सोने खरेदी करावं. या व्यतिरिक्त चांदीची देखील खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. चांदीचा एखादा लक्ष्मी एखादा लक्ष्मी गणेशांचा शिक्का जर तुम्ही घेतलात तर तो आवर्जून नक्की घेऊ शकता. या आता या व्यतिरिक्त पितळेच्या वस्तू देखील अतिशय शुभ मानल्या जातात. तांबे, पितळ आणि सोनं, चांदी हे जे धातू आहेत ते आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ आहे. त्यामुळे देवघरामध्ये एखादी वस्तू तुमच्या नसेल, तसं तर बघा देवघरामध्ये काही ठराविकच देव असावेत, ज्यामध्ये आपले पाच देव जे असतात ते असावेतच. कारण खूप सारे देव देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा आपल्याकडून होत असेल नसेल तर त्यालाही काही अर्थ नाही. पण या पाच देवांपैकी एखाद्या देवाची मूर्ती तुमच्या देवघरात नसेल तर त्याची स्थापना तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. आता हे पंचदेव कोणते तर पहा, सगळ्यात पहिली मूर्ती गणेशांची, दुसरी मूर्ती बाळकृष्णांची, त्यानंतर अन्नपूर्णा, चौथी महादेवाची पिंड आणि पाचवी आपले कुलदेवी किंवा कुलदैवत यांचे टाक. हे पाच देव आपल्या देवघरात असायलाच हवेत. सगळ्यात महत्त्वाचं स्थान हे आपल्या गुरूंना असतं, त्यामुळे महाराजांचा फोटो देखील किंवा मूर्ती जर तुमच्या देवघरात नसेल तर त्याची देखील तुम्ही खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर बघा, घर लहान असो किंवा मोठे असो, देवघराशिवाय देवा घराला शोभा नाही. जर तुम्ही अजूनही देवघर घेतलं नसेल तर त्याची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. देवघर हे प्रत्येकाच्या घरात असायला हवं. देवघर घेताना नेहमी लाकडाचंच घ्यावं, त्यामुळे लाकडी देवघर तुम्ही लहान किंवा मोठं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी करू शकता. त्यासोबतच बघा, देवासाठी लागणारे वस्त्र, अलंकार तुम्हाला घ्यायचे असतील तर गुढीपाडवा हा आपल्या नवीन मराठी वर्षाची सुरुवात असते, म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते. त्यामुळे हे लागणारे अलंकार असतील किंवा देवाचे वस्त्र जुने खराब झाले असतील तर ते तुम्ही घ्यायचे आहेत. आणि त्या त्याशिवाय आपण देवघरावरती वस्त्र अंथरतो, म्हणजे जे आपण देवां देव ठेवायला जे कपडा अंथरतो किंवा वस्त्र अंथरतो ते सुद्धा तुम्हाला नवीन घ्यायचं आहे. तर तर त्याची देखील तुम्ही खरेदी करू शकता. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. याशिवाय आपल्याला देवघरामध्ये आपण वेगवेगळे यंत्र ठेवतो, पण आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडून त्या यंत्राची देवांची सेवा होत नसेल तर तुम्ही ते यंत्र खरेदी करा. म्हणजे ज्या देवांची सेवा, ज्या यंत्राची सेवा तुम्हाला होत असेल तरच तुम्ही ते यंत्र खरेदी करायचे आहे. ज्यामध्ये श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा कु कुबेरदेवांची मूर्ती असेल तर त्याची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुबेर मूर्तीची खरेदी केली तर कुबेर मूर्तीची कुबेर मूर्ती ही देवघरात ठेवली जात नाही. मग ती मूर्ती तुम्हाला कुठे ठेवता येईल? तर बघा, तर ती मूर्ती तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देवघरामध्ये पूजा वगैरे करून तिथे ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा रात्री ती मूर्ती तिथून उचलायची आणि तुम्ही जिथेच तुमचं सोनं, नाणं, पैसा वगैरे ठेवता ते तिजोरीमध्ये ही मूर्ती ठेवायची जाते. वर्षातून एकदा ही कुबेर मूर्ती बाहेर काढली जाते, ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये कुबेर देवांना ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, वर्षभर कशाचीही कमतरता राहत नाही. याशिवाय तुम्ही सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहे जे दहा रुपयेमध्ये सुद्धा तुम्हाला सहज मिळून जाते. अशा काही वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे. आता या वस्तू स्वस्त आहेत पण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत आणि देवी लक्ष्मीला देखील या सर्व वस्तू अतिशय प्रिय आहेत. तर त्या वस्तूंमध्ये सगळ्यात पहिली वस्तू येते त्या म्हणजे कवड्या. पिवळ्या रंगाच्या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्यांची तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे. या कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. आता या पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्थिर वास करते. त्याचबरोबर जर कवड्यांचं तोरण तुमचं मुख्य प्रवेशद्वाराला लावलेलं नसेल तर ते तोरण देखील गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरा घराकडे आकर्षित होते. याशिवाय देवी लक्ष्मीला तसेच भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असलेलं गोमती चक्र, या चक्राची देखील तुम्ही खरेदी करू शकता. गोमती चक्र खरेदी करून आणल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर हे गोमती चक्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमची पर्स किंवा तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये हे गोमती चक्र ठेवायचं असतं. असं केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्या घरावरती राहते. पैसा कधीही तुमच्या घरातून संपत नाही, पैशांचा ओघ वाढतो, एवढं महत्त्व गोमती चक्राला आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी जी लक्ष्मीकारक अशी वस्तू आहे जी म्हणजे काळी हळद. ही काळी हळद जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर ती काळी हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही का हे हळद खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर तिचं पूजन करायचं आहे. त्यानंतर ही काळी हळद तुमच्या घरामध्ये कुठे ठेवायची आहे तर बघा, आपल्या तिजोरीमध्ये ही काळी हळद ठेवत असताना ती नेहमी चांदीच्या डब्यामध्ये ठेवली जाते. तर काळी हळद तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी घर देव देवघरासमोर ठेवलेली असेल आणि नंतर संध्याकाळी ती एखादी चांदीची डबे असेल, तुमच्याकडे जर चांदीची डबे नसेल तर एखादा लाल कपडा, लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही हळद ठेवायची, त्यांची एक पोटी पोटली म्हणजे त्याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्याने वर्षभर तुमच्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीचा वास राहतो. काळी हळदमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. ति-, तिथील तिला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे संपत्ती समृद्धी आकर्षित होते. म्हणून ही काळी हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती घरामध्ये आणू शकता. वर्षभर ती काळी हळद ठेवायची, जर ती खराब झाली असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही ती बदलायची. वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता. याशिवाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण धनत्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशीला दहा रुपयाचे धने खरेदी करून आणतो, ते धने देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणू शकता. धने जे आहे ते धनाला आकर्षित करतात. धने हे देवी लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. यामुळे या धनाची धन्याची तुम्ही खरेदी करू शकता. घरामध्ये करून म्हणजे हे धने करू खरेदी करून घरामध्ये आणल्यामुळे वर्षभर धन्या धनधान्याची कम कधी कमतरता भासत नाही. तर जवळच असलेल्या किराणा दुकानातून तुम्ही हे धने खरेदी करून आणू शकता. याशिवाय तुमच्या घरातील झाडू किंवा शिरई खराब झाली असेल तर लक्ष्मीकारक समजले जाणारे झाडू असेल किंवा शिरई असेल, हिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर ती खराब झाली असेल तर तिला तुम्ही बदलायचे आहे. गुढीपाडव्यासारखा शुभमुहूर्त नाही आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण नवीन झाडूची खरेदी करतो. अगदी त्याच प्रकारे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देखील नवीन झाडूची खरेदी करून आणू शकता. खरेदी करून आणल्यानंतर लगेच तो वापरायला काढायचा नाही. देवस देवघरासमोर एका पाटावरती तो झाडू ठेवायचा, त्याचं पूजन करायचं, त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्या झाडूला वापरायला सुरुवात करायची. त्याचबरोबर तुम्ही सोन्याचा सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी खडे मिठाची देखील खरेदी करू शकता. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. खडे मिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानण्यात येतो, त्यामुळे हे खडे मीठ तुम्ही तुम्ही खरेदी करून आणायचं आहे. ते आणल्यानंतर देवघरासमोर त्याचं पूजन करायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ते वापरायला सुरुवात करायचं आहे. अगदी त्याच प्रकारे तुम्ही हळद देखील खरेदी करू शकता. आता हळदीचं पावडर खरेदी करून आणलं तर हळद जी आहे ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करून देत नाही. हळदीमुळे धन आकर्षित होतं, म्हणून हळद जी आहे ती लक्ष्मीकारक, सुखसमृद्धीकारक मानली जाते. म्हणूनच आपण उं उंबरठ्यावरती देखील हळदीचं लेपन करत असतो. तर हे हळदीचं लेपन, हळदीचं पावडर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये हळद लागत असेल किंवा देवपूजेसाठी लागणारी हळद असेल तर ती हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करून आणू शकता. हळदीशिवाय तुम्ही हळकुंड देखील खरेदी करून आणू शकता. हे हळकुंड खरेदी करून आणल्यानंतर त्याला तुम त्याला तुम्हाला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे. दिवसभर गुढीपाडव्याच्या दिवशी देखील ते घरासमोर ठेवायचे आहे, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी ते देवघरासमोर ठेवायचे आहे. त्यानंतर काय करायचं की त्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवायचं, थोड्या केसराच्या पाकळ्या टाकायच्या आणि पाच लवंग आणि दोन वेलची ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्याने तुम्हाला देव घरामध्ये धनवर्षा होतो. देवी लक्ष्मीची वर्षभर अखंड कृपा तुमच्या घरावरती राहते. या सर्व लक्ष्मीकारक वस्तू सोबतच ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी करावं.
ज्यांना शक्य आहे त्यांनी नवीन वस्तूची खरेदी करण्याची असेल तर ती करायची आहे. शिवाय जर तुम्ही नवीन घर घेणार असाल, नवीन गाडी घेणार असाल किंवा नवीन जमिनीचा व्यवहार करणार असाल तर त्यासाठीचा देखील शुभमुहूर्त हा आहे. बघा, आपण नवीन घर घर खरेदी करतो तर याचा अर्थ त्या घर खरेदीचा व्यवहार जो आहे तो तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करायचा आहे. किंवा तुम्हाला घर तयार झालेलं आहे त्याची तुम्हाला चावी मिळणार आहे तर ती चावी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी घ्यायची आहे. त्याचबरोबर जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला नवीन व्यवसायाची किंवा नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर त्या दिवशी देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती केली तरी केली जाते. हे साडेतीन शुभमुहूर्त आहेत जे ते वर्षभरामध्ये अतिशय शुभ मानले जातात. आपण आतुरतेने या मुहूर्ताची वाट बघत असतो, कारण कोणतीही गोष्ट न कोणतीही नवीन वस्तू किंवा नवीन जी सुरुवात आपण करणार आहोत जर आपण शुभ मुहूर्ताने केली तर ते आपल्यासाठी लाभदायक ठरतं आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये कशीच कशाची कमतरता राहत नाही. आयुष्यातले अडथळे दूर होतात आणि सगळं काही सुरळीत चालू राहतं. तर या काही वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे. सोनं चांदी खरेदी केली नाही तरी चालेल, पण ह्या वस्तू नक्की खरेदी करा. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.